नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या खतरनाक रे यूट्यूब चॅनल. दिवसाची सुरुवात दूध आणून होते. आमच्या घरात काय म्हसर नाहीत, असं किटली घेऊन जाऊन दूध आणायला लागते. दूध आणलो, त्यानंतर पाणी आणलो. ह्या व्हिडिओ आहे 17 तारखेचा, कारण 2-3 दिवस वेळ नव्हतं, त्यामुळे एडिटिंग पण झालं नाही आणि अपलोड पण करायला वेळ नव्हतं. त्या दिवशी होतं रामनवमी, मग जाऊन पहिला दर्शन घेतलो. बघा आणि तुम्ही पण घ्या दर्शन. नंतर आम्हाला जरा जायचं होतं जयसिंगपूरला, एक नवीन शर्ट आणायचं होतं. हे दुकान कुठलं आहे सांगा, आपल्या जयसिंगपूरमधलं आहे. ह्या दुकानचं नाव कोणाकोणाला माहीत आहे बघूया, कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. काय त्रास होते आता. मग जरा घळघळीत वडा सांबार खाल्लो व काय करायचं, जरा काय तर खाऊन दिवस काढायला लागते. मग इथनं आलं, त्यानंतर गेलतो कामावर. वातावरण बघा कसं झालं आहे, अगदी खतरनाक झालं होतं. मी म्हटलो आता पाऊस येते हे म्हणूपर्यंत त्याला दम पण निघालं नाही. चालू झालं बघा. कसलो वारा आणि पाऊस सुटलेलं, अरा खतरनाकच सुटलेलं त्या दिवशी. गारा पण पडाल तिथं, पण काय गारांचं व्हिडिओ व्यवस्थित झालं नाही. बघा दिसतात त्या गारा यात. आणि त्यानंतर मग इंद्रधनुष पण दिसलं ह्या वर्षातलं पहिलं, काय पण म्हणा, इंद्रधनुष भारी दिसालतं. मग पाऊस आणि चहा हे हे खतरनाक कॉम्बिनेशन आहे, खतरनाक. मग असं जरा चहा बी पिलं त्यावेळी खतरनाकच वाटलं. हे बघा, असं लहान असताना आपण करत होतो की नाही, असं पाणी कुठं तर अडलेलं असलं की त्याला जायला रस्ता करायचं आणि त्यात खेळत बसायचं. काय लहानपणीच दिवस होतं. आणि आता काय कामावर जावा, घरला या, डोक्याला ताप.